ऐका हो ऐका, सर्व गावा लोकांनी ऐका. आमच्या येथे दोन एकर सोयाबीन सोंगणं आहे, मजूर लोक नाहीत, त्यामुळे मी हे दवंडी देत आहो. जे पण रिकाम टेकडे, ज्याला काम धंदे नाहीत, त्यांना आमच्या वावरात सोयाबीन सोंगाले यावं. हे दवंडी देऊ राहिलं का आमची इज्जत काढू राहिला? ज्याला पण इंटरेस्टेड असाल उद्या सकाळी दहा वाजता आमच्या शेतात यावे, तिथं आपण सगळेजण सौदा करू.
बा, काही आहे मायबीन ते अ, सरपंच काय आहे, कसं काय आहे?
काहीच नाही ना, मजूर लोक काय सापडूच नाही रे बुवा. म्हटलं सगळ्या गँगा इकडे तिकडे काय करतात आता? हे कसं तरी आपल्या गावातले दहा पंधरा जण पकडायचे आणि सोंगाचं तेवढं दोन एकरच आहे.
हो बरोबर आहे तुमचं, सोंगा ना, आम्ही कुठं नाही म्हणतो का, पण ही दवंडी जाऊ द्या, दवंडी तर दवंडी ठीक आहे, पण हे माणूस ही इज्जत काढू राहिला आमची. आज जे रिकाम टेकडे आहेत, गिकाम टेकडे आहेत, त्यांना आमच्या वावरात यावं, हे कसं काय?
आता त्याची काय गलती, जे आहे ते बोलू राहिलं ते. आता तुम्ही रिकाम्या आहेत ना, काही काम धंदे तुम्हाला, जाऊ दे तिकडे. मी काय म्हणतो, तुम्हाला समजा इंटरेस्ट असेल तर उद्या सकाळी दहा वाजता आपल्या वावरात जा, तिथं आपण सौदा करू. कसं काय बा तुमचा नियम आहे, किती पैसे घेता, कसं काय आहे, सगळं सौदा करून घेऊ. उद्या तुम्ही सोयाबीन पहा कसं काय आहे ते बोलू मग उद्या.
बरं बरं ठीक आहे. काय दोनच तर एकर आहे हो, काय ते घरच्या घरी सोंगाच होतं. लोक लावा आणि हे लावा आणि ते लावा, अमकं ठमकन, दवंडीवाला तर खासच आहे. अ बाबा जरासं दवंडी म्हटलं चांगली दे म्हटलं.
काहून तू पैसे देऊ राहिला का मला? हा तू पैसे देऊ राहिला का?
त्या माय हे तर अंगावर सध्या माय बिन काही येईल काय अमरू ढमडं. नाही बा, तू दे बा दे, काय बोलायचं बोल बा, लोकांना शिवाय दे बा, मला काय करायला लागते.
हा तेच म्हणून राहिलो. बरं ठीक आहे, येतो म्हटलं. पुष्पा बुडे येजा म्हटलं उद्या दहा वाजता करू आपण सौदा. काय बोलायचं तुम्हाला बोलता ते उद्या.
बर बाबा, हो हो येते येते.
चाल शांताराम, येतो मी. हा चला. ऐका ऐका, गावा लोकांनी सर्वांनी ऐका.
काही लगा आता सरपंचाला काही माणूस पकडायला का, आवाज पाहिजे कसा आहे ते, अबे लहान लेकरं रडायचे ना बा, काय भ्याचे का लोक काही लगा. हो ना बे, का रे मग शांताराम जाता का उद्या तू? पाहू ना, पाचशे रुपये माणूस आहे वाटते ना, त्याला सांगू काय पैसा गिसा आहे म्हणा बुवा तुझ्याजवळ, शंभर रुपये शिल्लक दे म्हणा, सांगतो म्हणा एका दिवसात मी. काय दोन असते करा वाटते. हो, मला तसंच वाटते, काय पाचशे रुपये पुरत नाही आपल्याला. उद्या सांगू त्यांना कसं सहाशे रुपये देसाल त्या म्हणा, कसं नवरा बायको म्हणजे कसं सहाशे सहाशे बाराशे, बाराशे रुपये जोडी पडते. हो तसा माझा विचार आहे तसा. उद्या जाऊ आपण, त्यांना कसं सगळे मुद्दे सांगू किंवा आम्हाला पाणी पण लागते म्हणा जागेवर, सगळ्या गोष्टी करू आपण. त्या सरपंचाला मातीत घालू ना बे, मग काय तर.
हा ते बरोबर आहे शांताराम, तू बरोबर बोलला, त्याला मातीतच घालायचं. मग आयबिंद लय सटसट करू राहिला ते पैसा आहे म्हणजे काही म्हणते का नाही का आपल्याला? हा रिकाम टेकडे गिकाम टेकडे. ओके ओके, नो प्रॉब्लेम. उद्या आपण दिले सगळं सांगू, मातीत घालू उद्या दिले.
बरं मी काय म्हणतो पुष्पा बुडी, तुम्ही कशा दोन तीन बाया गोळा करा, जरासं मुद्दे चांगले मांडा. काय म्हणा आम्हाला म्हणा तंबाखू जागेवर लागते म्हणा, पाणी जागेवर लागते म्हणा, सगळ्या गोष्टी म्हणा आम्हाला जागेवर लागते म्हणा, असे तिथं मुद्दे मांडायचे. उद्या दहा वाजता सरपंचाला मातीत घालू म्हणजे घालू.
हो तसंच बरोबर आहे, तसं करावं लागते. अं, लय शिल्लक बोलून राहिलं का ते? अं, बरोबर आहे, बरोबर आहे.
पल भर में कैसे बदलते हैं रिश्ते, अब तो हर अपना बिगाना लगता है, दुल्हे का शहरा सुहाना लगता है, दुल्हन का तो दिल दीवाना लगता है, धड़कन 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 धड़कन. झालं रे बाबा, काय धडकन काय बा, काय झालं?
काय होणार दुसरं काय होणार, झालं असेल भांडणं बायकोसोबत. याले कामच काय बे, याच्या बायकोला काम नाही, याले काम नाही. तर मी तर म्हणतो तुम्ही दोघं जण जा रे कुठं लांब जा.
कुठं जा रे बा, काय काम करा?
तुले सांगू का खरं, तुझ्या बायकोला तुला लय डोक्यावर बसवलं पहिले बसून. जिथपर्यंत भाऊ तिच्या अंगावर काम पडत नाही का नाही तिथपर्यंत तिला समजत नाही.
आता कुठं नेऊ दिले, वावरात नेऊ का?
हो बिलकुल वावरातच नाही. आज सकाळी दवंडी ऐकली का दवंडी?
नाही बुवा, मी काय ऐकलं नाही.
अबे आपल्या गावाला सरपंच नाही का, त्यानं सकाळी दवंडी दिली की बुवा दोन तीन वाजता, दोन तीन वाजता काय म्हणून राहिलो मी, दोन तीन एकर आहे वाटते सोयाबीन सोंग नाही त्याचं, तर कसं मजूर लोक नाही तर म्हणून काय म्हणे ते उद्या तुम्ही दहा वाजता या बुवा, पहिले वावर गिवर पा आणि सौदा करून घेऊ आपण, कसं काय जोडी द्यायची, किती रुपये द्यायचे, कसं काय करायचं, सगळा सौदा उद्या सकाळी दहा वाजता होणार आहे. मग जाऊ ना बे आपण, एरी काय काम आहे आपल्या मागं.
अरे हो तुझे म्हणणं बरोबर आहे, पण माझी बायको येते का वावरात नाही, ती तर लय मटकी आहे.
नाही नाही, जिथपर्यंत त्या बायकोला समजत नाही की नाही बुवा कसं काम केलं की कसं जिरते, तिथपर्यंत तुझी बायको तुझ्यासोबत भांडणच करते बुवा. मला माहिती आहे ना. कासाठी भांडण झाले तुमचे?
काही नाही, ते काय झालं, म्या ते साखर आणली, पत्ती आणलीच नाही. मग म्हणे तुम्हाला पत्ती आणायला काय होते म्हणे, पैसे नाही काय म्हणे तुमच्या जवळ, पैसे नाही तर लग्न कशाला केलं म्हणे, तुम्हाला एवढं समजत नाही काय म्हणे, असं तसं लय बोलली म्हणे ती, लय बोलली.
हम्म पैसा जवळ आहे नाही का बायको, काय मग पैसे पुरडे. ठीक आहे दिले म्हणा, ओके म्हणा, पैसा नाही ना म्हणा, एवढं तुला पैशाची हे आहे म्हणा, चाल म्हणा उद्यापासून वावरात काम करायले, मग समजते म्हणा तुले. आणि कसं कडक बोल, उद्या म्हणा वावरात चाल म्हणा मासंग जोडीनं जाऊ म्हणा सोयाबीन संगाले.
बापा एवढा आवाज आहे ना, जीवच मारायची का तिथं माई.
आज काय बॉडी बनवून फायदा आहे बे तुया, एवढी मोठी बॉडी आहे लगा, एवढा भेट लगा बायकोले, अबे कसं होईल बे तुझ्या समोर, कसं होईल रे?
ते पण लक्षात येईल का, धसकट आहे, एक नंबर बोलतो पण तू चांगली ऍडवाइस देतो, पण काय कसंच करा बे. मग बायकोला म्हणू का चाल म्हणतो मग कामाला आता, मग समजते कसं असते पैसा कसं कमवून असते ते, बरोबर बोलायला का तू नाही का, तिथपर्यंत माझ्या बायकोची जिरत नाही.
हम्म बिलकुल बिलकुल जोडीनं जा मस्त, तवा तुझ्या बायकोची जिरते, मग त्या बायकोला समजते पैसा कमवणं सोपी नाही बाप्पा, चांगले चांगले थंडे होता म्हणा, असं समजते मग त्या बायकोले.
हम्म बरोबर बोलायला का. हो, जातो मग संध्याकाळी तिले सांगतो, हो चाललो म्हणतो उद्या सौदा करायला, परवापासून जाऊ म्हणतो आपण सोयाबीन सोंगाले, म्हणून ना काय म्हणते मग पाहू ना काय मारते का काय, मेलो गेलो तर पाहिजे बा तेवढा आपला.
अबे मारत नाही ना बे, एवढा काय हिवराला तू, हा, जास्त शिल्लक नखरे केले का दोन काना खाली टाकायला का ऑटोमॅटिकली मुकी होते, मग काय तर टेन्शन नको घेऊ.
बाई बापा असं आहे का, बरं आहे बाबा, मग
उद्या तुम्ही चालले का सौदा करायला?
हा बिलकुल. मग काय तर ते दोन एकर रस्ता आहे, कोणीच येत नाही ते सोंगायले. म्हणून ते सरपंचाचं कसं, सरपंचानं हात टाकला दवंडी गिवंडी, कसं त्याला वाटलं बा पाच सहा जण जमा केले तेवढं दोन एकर तरी सोंगते कोणतरी, दोनच तर एकर आहे ते, ते लांबचं वावर.
ना हो ना, म्हणजे कसं बरोबर आहे, सरपंचाचं बरोबर आहे ना. दोन एकर कोणी सांगत नाही तर लोक काही घेत नाहीत. मग का मग करा मग तुम्ही उद्या सौदा अं, मांडा मग विषय, कोणते विषय मांडता ते जागेवर पाणी पाहिजे म्हणा. जाऊ मग उद्या जोडीला आपण.
नाही उद्या नाही होत आपलं, परवा होते. उद्या घरी आपण मी काय करतो, उद्या त्याच्या पुढे विषय मांडतो की आम्हाला जागेवर पाणी पाहिजे, आम्हाला टायमावर सोडायचं. दोनच एकर आहे पण दहा काय वीस तीस दिवस लावतो मी ते दोन एकर सोंगाले. पाहिजो ना थंडच करतो मी. ह थंड म्हणजे थंड, सरपंच कोमातच गेला पाहिजे. आम्हाला काय म्हणे माहिती आहे तुला, ते जे रिकामटेकडे आहेत, जे असे तसे आहेत हा त्यांना या म्हणे, म्हणजे आपल्याला ते रिकामटेकडे समजू राहिलं. पाय वर किती भारी आहे सरपंच. कसं त्याची जिरवाच लागते, जिथपर्यंत त्याची जिरत नाही का नाही तिथपर्यंत थंड होत नाही.
बाप्पा, सरपंच तर काही आहे मग मस्त आहे बाबा. मग करा तसंच करा ना, त्याची चांगली जिरवा म्हटलं तेव्हा समजते त्यांना. अं, बरं बरं जाऊ ना मग आपण परवापासून जोडीनं.
हो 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 तसंच करू आता. हो बरं ठीक आहे. तेच म्हटलं मग सांगितलं तुले, मग तू म्हणशील मी जात नाही कामाले, मी नाही करत काय म्हणा असं तसं अमकं ढमकं लावशील मा मागं बिल फालतू करा ना. तेच म्हणून राहिलो, जाऊ पुन्हा.
हो ना जाऊ ना, तसे दोन पैसे तरी येतात आपल्या हातात नाही, कसं वरच्या वर भागतं आपलं. जाऊ मग जाऊ.
काय म्हटलं, काय म्हणू राहिला तू? हा येऊ काय खाली खाली उतर.
अ, मी जात नाही, मी मी नाही जात कामाले. मला माहिती आहे बाबा थंडगार काम होते, मी जात नाही कामाले. अ, अ, मी जातच नाही कुठं. अ, मी नाही करत काम केव्हा.
अबे जास्त नाही ना, दोघं जण जाऊ ना बाबा बापले का. हा दोन पैसे हातात येतात, खाली उतर तू.
नाही नाही मी नाही येत. अ, मी घरी राहतो, मी घरची कामं करतो. मी मी येत नाही सोयाबीन सोंगाले. उद्या तर कसं येत नाही.
बरं ठीक आहे मग. हा घरचे सगळे काम करायचे. हा तेच म्हणून राहिलो, तू आई मी जातो मग कामाले, घरचे सगळे काम. हा चालते का?
हो हो चालते. हो जा तुम्ही, तुम्हीच जा. हं, बरं झालं बा जमलं बा, नाही तर मेलो असतो लगा मी तर. अ, काही काही यांचं सोयाबीन सीझन चालू झालं की माझा जीवच मारता बा. अ, बरं बरं हो चालते, घरचे कामं करतो मी सगळे.
बाबा हे आपलं सोयाबीन आहे. हा दोन दिवसात मोकळं केलं पाहिजे पुरं. हे कसं टाइमपास नाही केला पाहिजे. कसे तुम्ही आता रोजाना आहेत सांगा, तुमचं काय मुद्दे आहे तुमचे?
मुद्दा आमचा असा आहे की आम्हाला पहिले थंडगार पाणी लागते जागेवर, झाडाखाली जात नाही मी, कुठं टाइमपास करत बसत नाही, जागेवर पाणी पाहिजे. आहे काय मुद्दा आहे का तुम्हाला जमते का?
बाबा थंड पाहिजे आणली. हा पुळे पुळे
सुपारी खाऊ द्या लागल बाबा, म्हातारे माणसं आहेत, काही काही बाया आपल्या विमल खातात, खाऊ द्या लागल, नाही तर असं माणसाल काय बाबा ही बाई सतरा सतरा खेळ विमल खाते, टाइमपास करत बसते, असं चालणार नाही.
सुपार आहे बाबा, सुपार खा खा मग, खा मग बाबा, हा खा. आणखी बोला पुढे.
पुढे काय बोला आता, बस एवढंच आहे आमचं. आम्हाला बाबा टायमाशी टाइम कसं जरासं आमच्या हाता घेताला लागलं तर आम्ही ब्रेक घेतो किंवा आम्ही ते वावर सोडून चालला जातो. चालते का?
म्हणजे तुमच्या हातात इडा लागला म्हणजे तुम्ही घराकडे चालले काय? काही धंदे आहेत तुमचे? ते रोज देत नाही मग आम्ही.
काहून नाही रोज देत तुम्ही? द्यास लागल. समजा त्याच्या हाताला लागलं हा मग ते कसं काम करील, त्याला घरीच जावं लागल ना, रोज द्यास लागल तुम्हाला.
म्हणजे काही आहे तुमचं, तुम्हाला जीवावर आलं की मार्शल हाताले चाललो घराकडे असं म्हणसाल, रोज द्या लागल म्हणजे काही आहे तुमचं दादागिरी.
हं, आम्ही का पागल आहे का हाताला हटकून मारणार? आम्हाला काय मिळालं का आम्ही? हा हा ते रोज द्यावं लागल, जास्त लागलं की दवाखान्यात पण न्यावं लागल.
अरे बाबा काही आहे बाबा, म्हणजे दवाखान्यात न्यावं लागते का? आता माणसाला ऑपरेशन करावं लागल काही बाबा. अबे का सोयाबीन सोंगायला येऊ राहिले का काय करायला काय येऊ राहिले तुम्ही?
काय तुम्हीच म्हणून राहिले ना मुद्दे मांडा, मग मुद्दे मांडू राहिलो आम्ही, जे आहे ते आहे. कसं सरपंच जमते का सांगा?
कायच करा बाबा, इलाज नाही ना, माझं लोक सापडत नाही तर. आता हे आहे तर कसे सात आठ जण जमते बाबा. बरं ठीक आहे, पण आपा जास्त नाटकं नाही करायचे.
नाटकं काय आले आम्ही का पागल आहे का नाटकं करायले? जे आहे ते आहे. पण कसं तुमचं बाबा मला थंड पाणी लागेल बरं, आणि बाबा जास्त जेवण आमचं पुरं तुमचं सोयाबीन सोंगणं झालं, मटणाची पार्टी द्यायला लागेल.
अरे बाबा येऊन मिळून दोन एकर आहे राजा, त्यातनी तुम्हाला मटन पार्टी पाहिजे. अरे कुठं होते रे तुम्ही, कुठं होते?
नाही मटन पार्टीचं एवढं हे नाही, दोनच एकर आहे म्हणा, पण तुमची बा इच्छा असेल, आम्ही ना समजा चांगलं काम केलं तर त्याचा बा मटन पार्टी काय आहे,
चांगलं काम केलं तर द्या लागेल मग. हो घ्यायला गेले यांच्याकडून काम करून काही मटन गिटन काहीच नाही. ओके पाठवा लागेल घराकडे आणले असं करावं लागेल. बरं ठीक आहे चालते. समजा आमच्या नजरेत समजा तुमचं चांगलं काम दिसलं मटन पार्टी पण देऊ, काही विषय नाही. मग उद्या आठ वाजता येता मग.
नाही हो काय आठ वाजता याचा पैशाचं काय म्हटलं, पाचशे रुपये माणूस नाही सहाशे रुपये माणूस.
बाबा एवढं देऊन तुम्हाला सहाशे पाहिजे का? म्हणजे पैसे पाहिजे वाटते. डायरेक्ट बोला ना मग, नाही करायचं म्हणा काही राजा.
नाही बुवा सरपंच तुम्हाला पडत असेल तर सांगा बुवा, नाही तर आम्हाला काही कामाला आहेत आमच्या मागं, रिकामं बसत नाहीत आम्ही, सांगा पटकन.
पुरं खाटल्यावर घालता गड्या हे काहीच ठेवत नाही वाटते माझ्याजवळ. काय बा दोन एकर कोणी घेत नाही ना, काय कसं रोज सांगा लागतील. बरं जाऊ दे बा, मग घ्या बा सहाशे घ्या. काय करता मग आता? उद्या सकाळी आठ वाजता टायमर यायला लागेल मग.
हो हो आटले म्हणजे आटले टच. हो ओके, अं, बस एवढेच आमचे मुद्दे होते. अं, चला मग भेटू उद्या आठ वाजता.
बरं बरं ये जा मग आठ वाजता, भाकऱ्या गिकऱ्या आण जा. चला मग हा ये जा बाया, तुम्ही पण ये जा, इडे गिडे हात मोचे सगळं सगळं. चला मग ये जा.
हो बापा हो हो.
हां हां त्याचं काय टेन्शन घेऊ नका तुम्ही, आम्ही सगळं आणतो, काही काळजी घ्यायचं काम नाही. चला उद्या येऊ मग आठ वाजता. चला बाय.